रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने ठिय्या आंदोलन. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड येथे बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती एक दिवसीय लक्ष्मी उपोषण व ठिय्या आंदोलन करण्यात आले. 1949चा कायदा रद्द करून बुद्धगया महाबोधी बौद्धांच्या ताब्यात द्यावी. अखिल विश्वातील बौद्ध धर्म यांचे सर्वोच्च धम्मस्थळ महाबोधी विहार ब्राह्मणी कर्मकांडापासून मुक्त करून बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यात यावे. बुद्धगया टेम्पल अधिनियम 1949 रद्द करण्यात यावा, अशी बुद्धगया येथे महाबोधी विहार मुक्तीसाठी हाक देण्यात आली.
महाबोधी महाविहार बिहारमध्ये राजा सम्राट अशोकाने तथागतांच्या स्मरणार्थ महाविहार बनवलेलं होतं आणि या महाबोधी महाविहाराला चालवण्यासाठी बिहार सरकारने 1949मध्ये कायदा पारित केला. त्या कायद्याच्या अंतर्गत त्या कमिटीमध्ये 9 लोकांची बॉडी असली पाहिजे. त्यामध्ये 4 प्रामुख्याने हिंदू लोक असतील आणि 4 बौद्ध लोक असतील आणि तिथला जो मॅजिस्ट्रेट असेल तो देखील हिंदू असला पाहिजे, जेणेकरून 5 लोकांची बहुसंख्या असेल आणि 4 लोक जे बौद्ध आहेत ते बिहारमधले नसतील, महाराष्ट्राच्या किंवा इतर अन्य प्रदेशातील लोक असतील. यामुळे जगभराच्या बौद्धांचं श्रद्धा केंद्र महाबोधी महाविहार बुद्धगया यामध्ये हजारो लाखो विश्वस्तरीय बौद्ध उपासक उपासिका दरवर्षी भेट देतात आणि त्या भेटीतून तिथे त्या ठिकाणी ते ध्यान धारणा करतात, वंदना करतात आणि कोट्यावधी रुपयाचं ते त्या ठिकाणी त्यांच्या मताप्रमाणे ते बुद्धविहार आहे आणि म्हणून ते भगवान बुद्धाला दान समर्पित करतात. पण भारतामध्ये 1949च्या कायद्याअंतर्गत जी समिती त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहे, तो सर्व आलेला जो दान आहे तो बौद्ध धर्माच्या किंवा त्या बुद्धविहाराच्या देखरेखीमध्ये खर्च न करता तो इतरत्र हिंदू धर्माच्या व्यवस्थेला त्या महाबोधी महाविहारामध्ये हिंदू धर्माची परंपरा वाढवण्यासाठी शिवलिंग असेल, त्या ठिकाणी 5 पांडव असतील आणि आलेला सर्व पैसा हा बौद्धांच्या बौद्ध धर्मा. पण आता वेळ बदललेली आहे. संपूर्ण देशातील नाही तर जगातील बौद्ध आता जागरूक झालेले आहेत. 1949चा कायदा त्यांना लक्षात आलेला आहे आणि त्या कायद्यामध्ये बदल झाला पाहिजे. तमाम जे काही 9 लोक त्या कायद्यामध्ये कमिटीमध्ये आहेत ते कमिटीतले सर्व लोक हे त्या ठिकाणी बौद्ध लोक निवडून आले पाहिजेत. बौद्धच लोकांची त्या ठिकाणी नेमणूक झाली पाहिजे. आणि महाबोधी महाविहाराचा जो जगातील बौद्धांचं जे ऐतिहासिक श्रद्धेचं केंद्र आहे ते बौद्धांच्या हाती आलं पाहिजे. यासाठी मुंबई, महाराष्ट्र आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सन्माननीय रामदासजी आठवले साहेब आणि त्यांचे सर्व तमाम आंबेडकरी कार्यकर्ते, विशेष रूपाने मर्चंडे साहेबांनी आणि आपण सर्व आमचे सगळे भीमसैनिक या ठिकाणी सकाळपासून या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. असेच मोर्चे संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारत देशामध्ये सातत्याने सुरू आहे. हे जे एक दिवसीय लाक्षणिक जे उपोषण आहे याच्या पाठीमागची भूमिका ही आहे. यावेळेस जे जे लोक या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत त्या सर्व लोकांची एकच मागणी आहे की हा 1949चा कायदा रद्द झाला पाहिजे आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात आला पाहिजे.
हे आंदोलन 1891 सालापासून अनागरिक धर्मपाल यांनी सुरू केलं होतं. टोटल 134 वर्षाचं हे आंदोलन आहे. पण अनागरिक धर्मपालाच्या आंदोलनाची परिणिती अशी होती की त्यावेळेच्या आंदोलनानुसार गांधी आणि नेहरू यांच्याकडे, काँग्रेसकडे ही मागणी केली होती. त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं होतं की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आम्ही या विषयाचा निर्णय घेऊ म्हणून. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि संविधान बनण्यापूर्वी एक वर्ष अगोदर हा जो बुद्धिस्ट बिहारने जो टेम्पल ॲक्ट बनवलेला आहे त्या टेम्पल ॲक्टचा अन्याय बौद्धांच्यावरच करण्यात आलेला आहे. कारण याच्यामध्ये जे 9 प्रतिनिधी आहेत त्या 9 प्रतिनिधीमधले 5 प्रतिनिधी हे हिंदू ब्राह्मण ठेवलेले आहेत आणि 4 प्रतिनिधी बौद्ध ठेवलेले आहेत. त्यामुळे बौद्धांना फक्त अधिकार किंवा त्यात वाटा दिल्यासारखं केलेलं आहे, परंतु अधिकृतपणे आम्हाला त्यामध्ये वाटा मिळत नाही. आणि नैसर्गिकरित्या जो अन्याय होतो आहे की एका धर्माच्या पवित्र प्रार्थना स्थळावरती दुसऱ्या धर्माच्या लोकांचं जे वर्चस्व असतं हे नैसर्गिकरित्या अन्यायकारक आहे आणि याला न्याय मिळावा म्हणून 134 वर्षाच्या आंदोलनाची ही पार्श्वभूमी आहे. आमच्यावरती फार मोठा अन्याय आहे, कारण आमच्या जगातल्या सगळ्या बौद्धांचं जे पवित्र स्थळ आहे या पवित्र स्थळावरती फक्त त्यांनी ताब्यातच घेतलेलं आहे अशा पद्धतीने नव्हे, तर त्या स्थळाचं विकृतीकरण सुद्धा होत आहे. आणि जे बुद्धांना मान्य नाही किंवा जे बौद्ध तत्वज्ञानाला मान्य नाही त्या तत्वज्ञानाचं विकृतीकरण सुद्धा त्या ठिकाणी होत आहे. त्यामुळे आमच्या बौद्ध समाजावरती, बौद्धांच्यावरती फार मोठ्या प्रमाणावरती हा अन्याय होत आहे. आणि यासाठी भारतामधला जो भिक्खू संघ आहे त्या भिक्खू संघाने आता ही लढाई सुरू 12 फेब्रुवारीपासून केलेली आहे. आणि या लढाईला आम्ही उपासक, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या सर्व उपासक आम्ही शेवटपर्यंत या लढाईला जो फोरम स्थापन झालेला आहे त्यांच्या पाठीमागे उभा राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या निर्णयाचं प्रतीक म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मंडणगड तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आज एक दिवस लाक्षणिक उपोषण महाराष्ट्र राज्याचे कार्यकारिणी सदस्य दादासाहेब मर्चंडे यांच्या अध्यक्षतेखाली, रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष प्रीतमजी रुके, रत्नागिरी जिल्ह्याचे सेक्रेटरी आदेशजी मर्चंडे आणि मंडणगड तालुक्याची संपूर्ण कार्यकारिणी यांच्या नेतृत्वाखाली आज मोठ्या प्रमाणामध्ये मंडणगड तालुक्याच्या तहसीलदार कार्यालयासमोर आज हा लाक्षणिक उपोषणाचा कार्यक्रम, त्याप्रमाणे लाक्षणिक धरण्याचा का उपासकांच्या वतीने धरण्याचा कार्यक्रम करण्यात आला आणि कार्यकर्त्यांच्या वतीने उपोषणाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नव्हे तर संपूर्ण बौद्धांच्या वतीने सुरुवात आहे. पुढे ज्याप्रमाणे सेंट्रल फोरमकडून आम्हाला बुद्धगयेकडून जो जो आदेश येईल त्या त्या आदेशाला आम्ही पालन करू आणि शेवटपर्यंत आम्ही बुद्धगया मुक्तीचे आंदोलन यशस्वी करू असं आजच्या धरण्याच्या निमित्ताने आम्ही इथं जाहीर करत आहोत. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
यश मिळेल याची आम्हाला आशा आहे, कारण या आंदोलनामध्ये आज जरी मंडणगड तालुक्याच्या वतीनं हे लाक्षणिक उपोषणाचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला असला तरी महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळवण्यासाठी संपूर्ण भारतभरच नव्हे तर जगातले बौद्ध हे खऱ्या अर्थानं त्या पवित्र ठिकाणी येऊन हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी समर्थन देत आहेत आणि त्यामुळं जगातल्या बौद्धांनी देखील याकडे लक्ष वेधलेलं आहे. आणि ही पवित्र भूमी जी बुद्धांची पवित्र भूमी आहे आणि बौद्धांची जी विरासत आहे ती जी ब्राह्मणांच्या ताब्यात आहे, ब्राह्मणांनी त्याच्यावरती ताबा मिळवला आहे, ही आमच्या बौद्धांच्या ताब्यात मिळावी. आणि 1949चा जो कायदा आहे, हा जाचक जो कायदा आहे, बौद्धांना त्यांच्या हक्कापासून दूर ठेवण्याचा जो काही घाट घातलेला आहे आणि बुद्धांचा विचार खऱ्या अर्थानं जगामध्ये मैत्रीचा विचार हा आम्हाला रुजवायचा आहे, तो मैत्रीचा विचार रुजू नये म्हणून ब्राह्मणांचं जे षडयंत्र आहे की 9 सदस्यीय समिती नेमावी आणि त्याच्यामध्ये 5 हिंदू हे सदस्य असावेत आणि 4 बौद्ध हे फक्त नाममात्र घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये बौद्धांचा धम्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचा ठरावाच्या रूपाने जे काही आम्हाला कार्यक्रम घ्यायचे म्हटले तर 5 हिंदू असल्यामुळं तिथं फार मोठा अडसर हा बौद्ध धम्माच्या प्रसार आणि प्रचाराकरता येत आहे. आणि म्हणून हे आंदोलन हे केवळ आंदोलन आमच्या देशामध्ये चालत नाही आहे, तर आता याला जागतिक स्तरावरून पाठबळ मिळत आहे आणि म्हणून 100% आम्हाला खात्री आहे की हे आंदोलन यशस्वी होईल आणि हे आंदोलन यशस्वी झाल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि पुन्हा एकदा ही बुद्धभूमी आहे, ही बुद्धभूमी ही खऱ्या अर्थानं आमच्या ताब्यात येईल आणि 100% नवसदस्य समितीमध्ये हे बौद्धांची समिती असेल हा आम्हाला विश्वास आहे. हेच या ठिकाणी आम्ही सांगतो. जसा जसा आम्हाला हे आंदोलन करत असताना जे आमची जी काय समिती आहे त्या विहार संबंधानं ती विहार समिती आम्हाला आदेश देईल, त्या आदेशाप्रमाणे हे आंदोलन आम्ही पूर्णपणे यशस्वी करू. आणि बौद्धांची ही विरासत आज कित्येक वर्ष ज्या हिंदूंच्या म्हणण्यापेक्षा ब्राह्मणाच्या ताब्यात आहे, त्या ब्राह्मणांच्या हातातून आम्ही 100% आमच्या हातामध्ये घेऊ आणि बुद्धांचा मैत्रीचा विचार हा जगापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व कार्यरत राहू असं आम्हाला या ठिकाणी मुद्दा म्हणून सांगावंसं वाटतं.
मी दादा मर्चंडे, मंडणगड, रिपब्लिकन पार्टी ऑफ राज्य कार्यकारिणी सदस्य, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय आठवले साहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रभर हे बौद्धगया मुक्तीचं आंदोलन जे आहे ते सुरू झालेलं आहे. मंडणगडमध्ये त्याच पद्धतीने हे आंदोलन आपण याच ठिकाणी पार पडत आहोत. या आंदोलनाला माननीय पूज्यजी भंतेजी या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांनीही मार्गदर्शन केलं. या विषयाचे संपूर्ण अभ्यासक ॲडव्होकेट दिलीपजी काकडे साहेब हेही उपस्थित झाले. सन्माननीय प्रीतमजी रुके जिल्ह्याचे अध्यक्ष हे उपस्थित झाले. आणि आमची आशा आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानी किंवा आंबेडकर चळवळींनी हे जे आंदोलन जे हाती घेतलेलं आहे, हे आंदोलन म्हणजे ही आरपारची लढाई आहे. आता हे न्याय मिळेपर्यंत कुठेही थांबायचं नाही आणि जो जो प्रसंग येईल त्या सर्व प्रसंगाला सामोरे जाऊन सर्व ताकदीनिशी ही लढाई जिंकण्यासाठी सर्व भीमसैनिक, बाबासाहेब आंबेडकर सर्व अनुयायी तयार झालेले आहेत. कुठेही मागे सरणार नाही, कुठेही मागे मागे हटणार नाही, अशा प्रकारची.